कदम आडनाव भारताच्या अनेक भागात आढळते, विशेष करून महाराष्ट्रात. तर चला आज आपण कदम आडनावाचा गौरवशाली इतिहास माहिती समजून घेऊया. एक. वंश. इतिहासकार दोन मुख्य वंश मानतात, सूर्यवंश व चंद्रवंश. कदम कुळाचा वंश सूर्यवंश आहे. दोन. गोत्र. कदम आडनाव असणारे लोक भारद्वाज ऋषीचे गोत्र लावतात. तीन. देवक. कदम आडनाव असणाऱ्या व्यक्तीचे देवक सोने, हळद, केतकी व कळंब वृक्ष आहे. यात स्थानिक परिस्थितीनुसार बदल झाला आहे. चार. विजयशस्त्र. कदम कुळाचे विजयशस्त्र तलवार आहे. पाच. कदम आडनावाची उत्पत्ती. एक. कदम हे आडनाव कदंब राजवंशामुळे पडले, असे काही इतिहासकार मानतात. दोन. कदंब या शब्दाचा अपभ्रंश होऊन कदम हे आडनाव मिळाले, असे काही इतिहासकार यांचे मत आहे. तीन. कदंब या वृक्षाचा लग्नात पूजनीय देवक म्हणून उपयोग होतो. कदंब या वृक्षामुळे हे आडनाव आले असे काही इतिहासकार मानतात. चार. कदम आडनाव कदंब देवक असलेल्या शिवापासून आपली उत्पत्ती झाली असे काही इतिहासकार मानतात. सहा. कदम व राजगादी. यानंतर आपण कदम आडनावाच्या वेगवेगळ्या राजगाद्या समजून घेऊयात. एक. केदार उर्फ कंदाहार. सध्याचे अफगाणिस्तानमधील कंदाहार येथे कदम राजवंशाची सत्ता होती, असे काही इतिहासकार मानतात. यात इतिहासकार यांच्यात मतभिन्नता दिसून येते. दोन. वनवासी गोवे. इसवी सणाच्या सातव्या शतकात वनवासी गोनवे येथे सत्ता होती, असे पुरावे आढळून आले आहे. तीन. कर्नाटक. कर्नाटक राज्यात कदंब राजवंश राज्य करत होता. अनेक शिलालेख यात या राज्याच्या वंशाचा उल्लेख आढळून येतो. हंगळ, गोवा येथेही कंदम राज्य होते, हा उल्लेख आढळून येतो. चार. पैठण. चौथ्या शतकात मुंगी पैठण येथे कदम वंशाचे राज्य होते असे पुरावे सापडले आहे. राजवंश. यातील लिखित माहितीनुसार कदम आडनाव आणखी माहिती जाणून घेऊयात. कुळदैवत. कदम आडनावाचे कुळदैवत शिव म्हणजे महादेव आहे. महादेवाचे वेगवेगळे रूपे कदम आपले कुळदैवत मानतात, जसे खंडोबा, ज्योतिबा इत्यादी. कुळदेवी. कदम कुटुंबाची कुळदेवी तुळजा भवानी आहे. यात काही कदम स्थानिक परिस्थितीनुसार इतर पार्वती रूप असणाऱ्या देवी यांना कुळदेवी मानतात. कदम वंश आपला वेद ऋग्वेद मानतात, तर कदम कुळाचा कुळ मंत्र गायत्री मंत्र आहे. बाजी कदमराव यांनी निजामशाहीत व मलिक अंबर या काळात आपले वर्चस्व प्रस्थापित केले. तिसरे बाजी कदम छत्रपती शिवाजी महाराज यांचे विश्वासू होते. खंडेराव कदम सेनाधिकारी होते. अनेक मोहिमेत कदम घराण्याने पराक्रम गाजवला आहे. त्यामुळे हे आडनाव इतिहासात अजरामर झाले आहे. आणखी इतिहास माहिती लवकरच. सर्व आडनावाची माहिती चॅनलवर उपलब्ध करून देण्यात आली आहे, तरी पाहायला विसरू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, आडनावच्या ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद.